तर नमस्कार मंडळी. मंडळी, आपण जे राहतोय सुतगिरणी कानिफनाथ नगर, म्हणजे MSCBच्या मागे, तर आपल्या घरी जे जे लोक येतात ना, त्यांना तिथं पुढं अडवले जातात. लोक काय म्हणतात, आमच्याकडे औषध आहे.
कानिफनाथ नगर डिगे रोडची जिथं तिथं जे कमान आहे कानिफनाथ नगरपाशी, तिथं लोकांना विचारतात ते, कारण की आमच्याकडे येण्यासाठी लोक विचारतात ते भाऊसाहेब रमशीचं घर कुठे आहे, तर लोक तिथंच विचारतात ते का आमच्याकडे औषध आहे, तुम्ही जर दुसऱ्याकडून कोणाकडून जर नेलं तर त्याची गॅरंटी आम्ही देणार नाहीये तुम्हाला.
लोक तिथं काय म्हणतात, त्यांचंच औषध माझ्याकडे, मी कोणाला औषध दिलेलं नाही. डायरेक्ट तुम्ही आले तर डायरेक्ट त्यांना म्हणायचं आम्हाला भाऊसाहेबकडे जायचंय. माझं औषध मी कोणाला द्यायला नाही, आमच्या गल्लीमध्ये कोणालाच औषध दिलं नाही. त्यांनी जरी तुम्हाला अडवलं,
आमच्या गल्लीमध्ये आणि श्रीरामपूरमध्ये आम्ही आमचं औषध कोणालाच देत नाही, फक्त आमच्या घरात. आणि घरात आम्ही दोघं किंवा आमची फॅमिलीचं, माझ्या घरात झाले, घरात कुणी माझी फॅमिली असू द्या, तुम्ही बिंदास त्यांच्याकडनं घ्यायचं. फक्त बाजूचे आजूबाजू कोण देत असेल तर आम्ही त्याची गॅरंटी घेणार नाही.
आणि कसं आहे, औषध माझं नाही आहे, तुम्हाला काही झालं, काही काही उदाहरणार्थ काही हो, लोक चांगले नाही आजकाल. तुम्ही परत उद्या मला बोलायचं नाही हं, कारण मी स्वतः औषध देतोय, मला अनुभव आहे. कारण लोक तुम्हाला काही देतील.
आणि एवढं लक्षात घ्या का टू कॉलरला आमचं नाव ठेवलेलं होतं पहिल्यांदा, आता अजून एक नवीन व्यक्ती झालेला आहे का त्यांनी टू कॉलरला आणि बंद नाही केलं त्यांनी, परत एका जणाकडून 4000 रुपये घेतले होते.
बंद केलं त्याचं, जाऊ दे त्याचं.
टू कॉलरला नाव आणि ते डीपीला आमच्या दोघांच्या जोडीचा फोटो ठेवलेला आहे, पण नंबर जो पेमेंट नंबर करशाल तो नंबर आमच्या दोन्ही नाही आहे. दोन्ही असेल तरच करायचं.
आता फक्त एकच नंबर आहे, 8888409061. आणि डायरेक्ट घरी यायचं. आणि ते तिथल्या लोकांनी किती अडवू द्या, आमच्याकडे आहे, घ्यायचं नाही. मी त्याची जबाबदार घेणार नाही. विचार करून घ्या तुम्हाला घ्यायचं असेल तर.